चारचाकी वाहनातून सुमारे वीस लाख रुपये रोख रक्कम घेऊन जात असताना पाठीमागून चारचाकी वाहनातून आलेल्या चार भामट्यांनी वाहनाच्या काचा फोडून दहशत निर्माण केली. त्यानंतर रोख रक्कम असलेली बॅग घेऊन भामटे पसार झाले. ही घटना दिनांक तीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी परिसरात घडली. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी परिसरात असलेल्या माऊली दूध प्लांट येथील कर्मचारी अनिल बनसोडे व चालक असे दोघे जण आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान सुमारे वीस लाख रुपये रोख रक्कम घेऊन त्यांच्याकडे चारचाकी वाहन क्रमांक एम एच सतरा ए जे नव्वद झिरो चार या वाहनातून ब्राह्मणी येथील एका बँकेत भरणा करण्यासाठी जात होते. दरम्यान ते ब्राह्मणी शिवारातील तांबे वस्तीजवळ जात असताना एका काळ्या रंगाचा विना नंबरच्या चारचाकी वाहनातून आलेल्या चार भामट्यांनी बनसोडे यांची गाडी रस्त्यावर अडवली. त्यावेळी भामटे हातात लोखंडी रॉड घेऊन वाहनातून खाली उतरले आणि रोख रक्कम असलेल्या वाहनाच्या काचा फोडून दहशत निर्माण केली. बनसोडे व चालकाला धाक दाखवून त्यांच्याकडील रोख रक्कम असलेली बॅग हिसकावून शनी शिंगणापूरच्या दिशेनं पसार झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधिकारी बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, हवालदार रोहिदास नवगिरे, वाल्मिक पारदी, नदीम शेख, प्रमोद ढाकणे, सचिन ताजने, सतीश कुराडे, अंकुश भोसले, लक्ष्मण खेडकर यांच्यासह अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकानं घटनास्थळी धाव घेतली. आरोपींचा शोध सुरू केला. तसेच अहिल्यानगर येथील ठसे तज्ज्ञ पथकानं घटनास्थळी धाव घेऊन आरोपींचे ठसे मिळवण्याचा प्रयत्न केला. सदर भामटे ज्या वाहनातून आले होते ते वाहन माऊली प्लांट परिसरात सुमारे अर्धा तास थांबलं होतं. त्यांनी पाळत ठेवून सदर रोख रक्कम लुटून नेल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. मात्र भर दिवसा झालेल्या या रस्ता लुटीनं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांचं पथक रवाना झालंय. या घटनेबाबत दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. व्हिजन प्लस न्यूजसाठी विनाश पटेकर, राहुरी.